नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रतिभा आपले स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज दत्त जयंती निमित्ताने छोटासा व्हिडिओ बनवणार आहे, नक्की बघा आणि चॅनलला लाईक करा, नवीन असणार तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. च्या सोसायटीतच आहे हा कार्यक्रम. मोठं मंदिर आहे. हे बघा केवढी लाईन आहे, पाहू शकता तुम्ही. महाप्रसादाची लाईन आहे हे बघा.
तर 3 नंबर, 4 नंबर रिफिल मोडमध्ये चला.
महाप्रसाद.
चला, लाईन ही साई पूजा हॉटेल पर्यंत गेलेली आहे. तरी सर्वजण या कार्यक्रमाला येऊन आणि सगळ्यांना सहकार्य करून.
हे बघा किती छान स्वयंपाकाचं चाललंय. जिलेबी बघा, पाहू शकता तुम्ही. छोटासा व्हिडिओ आहे, आवडल्यास लाईक करा.
आपल्या महिला भगिनींनी मदत करतात, सहकार्य करतात, त्यांचा परत एकदा आभार व्यक्त करतो. निलेश शेटे, आपण आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला. अमृताकर मित्रमंडळ आपला हार्दिक आभार व्यक्त करत आहे.
भयंकर गर्दी बघा, खूप सारी गर्दी आहे, खूप भाविक आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. हे बघा, आमच्या सोसायटीतच हे गार्डन आहे. बघा अंशू कसा खेळतोय, बघू शकता तुम्ही.
जेवण झालं असेल, एंट्री प्लीज एंट्री व्हा. चला, फायनल कॉल, लाईन क्रमांक 3 आणि 4 फायनल कॉल. लाईन क्रमांक 1 आणि 2 नाही, 2, 1 आणि 2, सॉरी, 1 आणि 2, 1 आणि 2.
बाय करा दीदी, बाय कर अंशू, बाय कर.